ओळखलेलं आहे की वळसे पाटलांची मजबुरी काय आहे. मग महेश दादांच्या बरोबरीने या ठिकाणी खुर्चीला खुर्ची लावून तुम्ही बसलात भारतीय जनता पक्षाकडे. आज जरी तुम्ही या ठिकाणी एकत्रित बसला, राज्यात एकत्रित आहात, केंद्रात एकत्रित आहात, आणि कुठल्या तोंडानं तुम्ही समाजामध्ये जाऊन सांगणार की आम्ही शाहू फुले आंबेडकरांचे वारस आहोत, आम्ही सगळ्या समाजाला बरोबर घेऊन जाणार आहोत. मी छाती ठोकपणाने सांगतो, यापुढे वळसे पाटलांवर विश्वास ठेवू नका बांधवांनो, कारण ते भारतीय जनता पक्षाच्या म्हणजेच मोदीजींच्या आणि देवेंद्र फडणवीसांच्या मांडीला मांडी लावून बसलेले आहेत. आज तुमच्याकडे येतील, विकास कामांच्या भुलथापा देतील, पैशाचे आमिष देतील, वेगवेगळ्या गोष्टी करतील आणि तुमची मतं घेतली. परंतु बांधवांनो, शमशुलभाई तुम्ही पुढे बसलेला, सावध राहा, बहुत मीठी छुरी है, विकास की वल्गना करेंगे, तुम्हारा बहुत काम बाकी है, तुम्हारे बच्चों लोगों को नौकरी को लगाना है. 35 साल में कितने बच्चों को लगाया ये पहला हिसाब मांगो. कितने लोग हमारे विविध संस्था में लिए, ये पहला सवाल पूछो और बाद में वोट देने की भाषा बोलो. ऐसा तुमने जब वो तुम्हारे गले में आएंगे तो पूछना चाहिए. पूछेंगे क्या नहीं? पूछो, जरूर पूछो. तुम नहीं पूछेंगे तो ये राजाराम बाणखेले फिर एक बार चौक में पूछेगा कि क्या चल रहा है वळसे पाटिल, शाहू फुले आंबेडकर कहाँ है और देवेंद्र जी की, नरेंद्र जी की और महेश दादा की बीजेपी के साथ तुम यहाँ बैठकर बहुत वल्गना कर रहे हो. बांधवांनो, गावची निवडणूक आहे. या गावच्या निवडणुकीमध्ये जसं वळसे पाटलांनी लक्ष घातलं, त्यांचं गाव निरगुडसर आहे, त्याच पद्धतीनं हे लांडवाडीकर परवा मला म्हणले एका बाईटमध्ये, राजाभाऊ मंचरमध्ये कुणाची जहागिरी नाही. दादा, तुम्ही लांडेवाडी तुमची जहागिरी समजता, पण आम्ही आमचं मंचर आमची जहागिरी समजणार. ही आमची मायभूमी आहे. आमच्या आजोबा पंजोबांनी या ठिकाणी मेहनत केलेली आहे, कष्ट केलेले आहे, त्याग केलेला आहे. तुम्ही पहा, इतिहासाची पानं उचकून पहा. चेअरमन साहेब बाणखेले परिवाराचा त्याग या मंचरसाठी सगळ्या मंचरकरांना माहिती आहे. तुम्ही तपनेश्वरापासून सुरुवात केली, वसंतराव बाणखेले या ठिकाणी आहेत, आमचे लक्ष्मण तात्या मास्तर झाले, विष्णू शेठ झाले, कैलासवासी किसनरावजी बाणखेले झाले. या सगळ्या मंडळींनी प्रचंड त्याग केलेला आहे. स्वतःच्या हिश्श्याच्या मालकी हक्काच्या जमिनी या गावासाठी दान केलेल्या आहेत, एक रुपया न घेता दिलेल्या आहेत. मग मंचर ग्रामपंचायतच्या इमारती जागा असेल, मराठी शाळेची जागा असेल, खरेदी विक्री संघाची जागा असेल, ST स्टँडची जागा असेल, बाजार समितीची जागा असेल, हायस्कूलची जागा असेल, किती जागा सांगू तुम्हाला दादा. अहो खरंच ही बाणखेल्यांची जहागिरी आहे, तुमची नाही आहे.
तुम्ही आज आलात ते तुमच्या स्वार्थासाठी आलेला आहात. तुम्हाला फक्त मंचर ही सोन्याचं अंड देणारी कोंबडी आहे. तुम्ही 103 कोटी आणले म्हणतात, ठेकेदार बोलत नाहीत, ठेकेदारांना माहिती आहे. चेअरमन, लांडेवाडीमध्ये पहिले 5% रोख जमा करावे लागतात आणि त्याच्यानंतर त्याला काम त्या ठेकेदाराला मिळते. 1 कोटी 3 लाखाचा 5% हिशोब काढा, 5 कोटी मंचरकरांच्या जीवावरती स्वतः व्यवसाय करून बसलेले आहेत. मंचरकरांच्या कष्टाचा पैसा, मंचरच्या विकासासाठी आलेला पैसा या बहादरानं स्वतः हाणलाय. जाहीर सांगतो, कुठेही कमीपणा नाहीये किंवा कुठे खोटेपणा नाहीये बांधवांनो. मग या मंडळींनी लक्ष घातलं. राष्ट्रवादीच्या तळातल्या कार्यकर्त्यांची काय अवस्था आहे, बिचारे इतक्या वाईट अवस्थेत आहे चेअरमन साहेब की त्यांच्याकडे पाहत सुद्धा नाही आज. खूप तिष्ठ दारात पहाटे पहाटेपर्यंत 8-8 दिवस बसले, रात्रभर दारात बसले, मला उमेदवारी मिळेल, याला उमेदवारी मिळेल. मी सगळ्या मंचरकरांना जाहीरपणाने सांगतो, एकदा त्यांच्या उमेदवारांकडे नजर फिरवा, नावं वाचा. ज्यांनी पिढ्यानपिढ्या राष्ट्रवादीत घालवल्यात अशी किती घरं, किती माणसं त्या यादीत आहेत ते फक्त त्यांना विचारा. 1-2 माणसं सोडली तर सगळी माणसं बाहेरून आले घेतलेली आहेत. ज्यांनी 50 वर्ष या मंचर शहरामध्ये वळसे पाटलांना मंचर शहरात बसायला सुद्धा जागा नव्हती, स्वतः आपल्या चौकामध्ये तुम्हाला माहिती आहे बीटी कंपनी बुवा बाबाजी थोरात, एकनिष्ठ घराणं, ते एकनिष्ठ घराण्यातील एकदम उच्च शिक्षित मुलगी प्रवचन करते, धाडसानं बोलते, परंतु तिला डावललं आणि तिच्या पुढे कोण उमेदवार दिलेले आहेत हेच मंचरचं यांचं विजन आहे. दुसऱ्या बाजूला आमच्या या ठिकाणी बाळासाहेब बसलेले आहेत. बाळासाहेबांच्या वडिलांनी 90 साली चेअरमन साहेब जे वळसे पाटील आमदार झाले ते आमदार होण्यामागे विठ्ठल शेठ बाणखेले यांचा सिंहाचा वाटा आहे. या थिएटरमध्ये बसायला जागा ही विठ्ठल शेठ बाणखेले यांनी दिलेली आहे. आणि आज त्यांच्या घरातील एका मुलीला, एका त्यांच्या सुनेला, कांता शेठ बाणखेले यांच्या सुनेला डॉक्टर असणारी मुलगी डावलेली आहे बांधवांनो, डॉक्टर असणारी मुलगी, आणि तिच्या समोर कोण उभं केलेलं आहे ते एकदा पहा. मग तुम्ही सांगता आम्हाला मंचर सुधरायचंय, मंचर पुढे न्यायचंय, कसं न्यायचंय? अहो दोन बाया यांच्या आशा आहेत चेअरमन, एक बोट मशिदीचं इकडून आणि दुसरं बोट मशिदीचं तिकडून. वा मंचरचं विजन. मशेरी लावून तुमच्या नगरसेविका येणार आणि लॅपटॉप उचकून बसणार, ते समजता समजता 5 वर्ष कशी जातील ते तुम्हालाही कळणार नाही. वारे दादा वारे साहेब म्हणजे मंचरवर आमचं प्रेम आहे. अहो मंचरकरांनो जागे व्हा.
यांचं मंचरवर प्रेम हे पुतना मावशीचं प्रेम आहे. ही दाखवतात एक आणि करतात एक. मंचरचा सत्यानाश करायचा यांच्या डोक्यामध्ये आहे. आतापर्यंत 103 कोटी आणले सांगतायत. हे 103 कोटी रुपये कुठल्या गल्लीत, कुठल्या कोपऱ्यात गेलेत, कुठल्याही मंचरकरांनी हात वर करून सांगावं. मगाशी वसंतरावांनी काही गोष्टींचा उल्लेख या ठिकाणी केलेला आहे. अनेक कामं झालेली आहेत, त्या प्रत्येक कामामध्ये भ्रष्टाचार आहे. बांधवांनो, जाहीरपणानं आम्ही यापूर्वी बोललेलो आहोत, भ्रष्टाचारानं पोखरलेली सगळी नगरपंचायत आहे. आत्ताचे जे शिव आहेत.